अहिल्या नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील ईश्वर मंदिराच्या भव्य प्रांगणात घाटशिरस गावच्या इतिहासात पहिल्यांदाच आठवडा बाजाराला सुरुवात झाली आहे. घाटशिरस गावात पहिल्यांदाच आठवडा बाजार सुरू झाल्याने घाटशिरस गावासह करडवाडी, शिरापूर, मढी, सातवड, देवराई, त्रिभुवनवाडी पंचक्रोशीतील गावांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. घाटशिरस गावाच्या सीमावर्ती भागात बीड जिल्ह्यातील गावे असल्याने या गावातील नागरिकांना सुद्धा ताजा भाजीपाला खरेदी विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ या निमित्ताने निर्माण झाली आहे. सोमवारचे औचित्य साधून घाटशिरस येथे सुरू करण्यात आलेल्या या आठवडी बाजारामध्ये ग्राहकांसह खरेदीदारांचा उत्साह अक्षरशः शिगेला पोहोचल्याचे पाहावयास मिळाले.
पंधराचा गट्टा दहाला लावलाय मावशी, घेऊन जा. बाजार आपल्याला दर हप्त्याला पाहिजे. बाजार ह्या गावासाठी जरुरी आहे, घेऊन जा.
घाटशिरस गावात बाजार सुरू करून घाटशिरस गावाला आर्थिक बाजारपेठ करण्याचा प्रस्ताव घाटशिरसचे आदर्श सरपंच गणेश पालवे यांनी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांसमोर मांडला आणि सर्वांनी त्याला दुजोरा दिला आणि सुरू झाला घाटशिरसचा आठवडा बाजार.
येथील तरुणांनी, विशेष करून तरुणांचे जे काही मार्गदर्शक आहेत गणेशजी पालेसाहेब आणि त्यांचं सर्व मित्रमंडळ यांनी या बाजाराची मुहूर्तमेढ रोवली. खरोखर हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी चालू केला.
आम्हाला हा बाजार पाहून खूप अत्यंत आनंद होत आहे. इथून मागं आम्हाला बाजारासाठी तिसगाव, पाथर्डी इकडे तिकडे जावं लागायचं, पण आज सोमवार असल्यामुळे हा बाजार सुरू झाला आहे. हा गावकऱ्यांसाठी अत्यंत आनंददायी आहे. पहिला आम्हाला काय व्हायचं, आमचा माल बाहेरगावी विकायला जावं लागायचं, हा आम्हाला खूप त्रास होत होता. पण आता आमच्या गावात सोय झाल्यामुळं हा आमचाच माल आमच्या गावात विक्रीसाठी भरपूर चांगला आहे. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या मनात खूप आनंद आहे की हा माल आपल्या गावात विकला जात आहे.
इथं भरपूर कामगार काम करतात, त्यांच्यासाठी एक जवळच बाजारपेठ तयार झालेली आहे. आणि शेतकऱ्यासाठी या बाजाराचा एक फायदा आहे की आम्हाला जो माल शेती शेतीत जो पिकवत होतो तो बाहेरगावी पाथर्डी, तिसगाव, नगर किंवा करंजीला घेऊन जावा लागत होता. तो आज विक्रीसाठी आज आमच्या गावामध्ये बाजारपेठ तयार झालेली आहे. त्यामुळे आमची जी दुर्व्यवस्था होत होती ती दूर झालेली आहे आणि आम्हाला त्यामुळे आनंद होत आहे.
आमच्या गावात भट्टी असल्यामुळे कामगाराची संख्या भरपूर आहे. दोन तीनशे कामगार असतात, त्यांना घेऊन तिसगावला जावं लागत होतं. आता जायची गरज नाही. गावामध्ये सोमवारी बाजार भरतो आहे, पहिलाच बाजार आहे हा.
अरे यहाँ बहुत सुविधा हो गई, अच्छा लग रहा है। वैसे तीस गाँव जाना पड़ता था बाज़ार को, अब यहाँ पास में है तो जल्दी हो रहा है। टाइम भी बच रहा है हमारा और पैसा भी बच रहा है। वहाँ दूर जाना पड़ता था किराया लगाकर, और यहाँ पास में तो अच्छा है।
घाटशिरस येथील आठवडी बाजारात एक लाखापेक्षा अधिक रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याने ग्राहकांसह विक्रेत्यांच्या आनंदालाही पारावार उरला नाही.
मी करडवाडीवरून मेथीची भाजी घाटशिरसमध्ये आलो आणि माझ्या मनापेक्षा जादा मला उत्पन्न मिळालं.
त्याला गावकऱ्यांनी चांगलं सहकार्य केल्याबद्दल असंच पिढीपार बाजार चालावा अशी आमची करडवाडी करायची इच्छा आहे. घाटशिरसमध्ये डबल पैसे झाले.
आमच्या गावात बाजार चालू केला सर्वांनी. अ, छान बाजार चालू झाला. अ, आणि अ, मी विक्रीसाठी अ, बसले. वांगे, टमाटे, भाजी, दोन चार वस्तू विकायला आणल्या. अ, छान विक्री झाली. असाच बाजार अ, मस्त चालू राहावा.
ज्या गावाला बाजारपेठ असते त्या गावाची वागणूक, रहदारी आणि संस्कृती खूप चांगल्या प्रकारे सुधारती. त्या बाजारला आपल्या ग्रामपंचायतमार्फत स्वच्छता पूर्णपणे राखली जाईल आणि पूर्णपणे या बाजाराला ग्रामपंचायतमार्फत पूर्ण सहकार्य केलं जाईल.
हे गाव खूप मोठं असून देखील या ठिकाणी कोणतीही बाजारपेठ शेतकऱ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी आणि सर्वसामान्य ग्राहकासाठी उपलब्ध नव्हती. परंतु सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आणि भगवान आदिनाथाच्या पवित्र सोमवारी आज आपण खूप ऐतिहासिक दिवशी आपण बाजाराची कल्पना सर्व ग्रामस्थापर्यंत मांडली होती आणि सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त आणि भरघोस प्रतिसाद दिल्यामुळं ही योजना खऱ्या अर्थानं आज खूप मोठ्या प्रमाणात जी गर्दी आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी गावातील शेतकरी असतील, व्यापारी असतील, महिला भगिनी असतील यांनी आज या ठिकाणी खूप मोठा उत्साह आणि प्रतिसाद दिल्यामुळं बाजार खऱ्या अर्थानं आमचा भविष्यामध्ये अधि अधिक वेगाने या बाजाराचा आलेख वाढणं असं या ठिकाणी वाढतं आहे. आमच्या गावामध्ये वीट व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि व्यवसायानिमित्त बाहेर राज्यामधून, परराज्यामधून, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, या राज्यातून खूप मोठ्या प्रमाणातील कामगार या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे. हा खूप मोठा बेनिफिट या बाजाराला असणार आहे, कारण की गावामध्येच बाजार झाल्यामुळं गावातील शेतकरी देखील ज्याच्याकडे एक दहा किलो टमाटे जरी असले तो तरी ठिकाणी येऊ शकतो आणि आपला बाजार विकू शकतो. त्याच्यामुळे त्याला दोन रुपये या ठिकाणी भेटतील आणि लोकांचा देखील वाहतुकीचा खर्च वा वा खर्च वाचू राहिला आणि वेळेचा देखील अपव्यय वाहू म्हणजे वेळ लागत नाही. त्याच्यामुळे गावातली गावात वेळ वाचतोय आणि पैसे देखील वाचतात. त्याच्यामुळे खूप मोठा आनंद आणि उत्साह आमच्यामध्ये आहे.
दर सोमवारला भल्या सकाळीच घाटशिरस येथे नियमितपणे बाजार भरला जाणार असल्याने जर आपण आपल्या शेतमालाला योग्य भाव मिळण्याची अपेक्षा करत असाल आणि त्यासाठी स्थानिक बाजारपेठ शोधत असाल तर घाटशिरस येथील आठवडे बाजाराला नक्कीच भेट द्या. त्याचबरोबर ताजा भाजीपाला आणि तोही रास्त दरात खरेदी करण्याचा विचार करत असाल तर एकदा आवर्जून सोमवारला सकाळीच घाटशिरस येथील आठवडी बाजारामध्ये जा, म्हणजे जिंकलं. तिसगावहून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी.
दहा पंधराचा गट्टा दहाला लावलाय मावशी, घेऊन जा. बाजार आपल्याला दर हप्त्याला पाहिजे. बाजार ह्या गावासाठी जरुरी आहे, घेऊन जा.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.